मंडळी, सगळीकडे शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानची Netflixवरची सिरीज Bads of Bollywoodची चर्चा चालू आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की त्याच्यामध्ये समीर वानखेडे स्वतः, हो NCBचे अधिकारी समीर वानखेडे हे स्वतः त्या Netflixच्या सिरीजमध्ये Bads of Bollywoodमध्ये, आणि त्यांचा रोल एवढ्या चेष्टेत आणि एवढ्या कॉमेडीमध्ये तो रोल केला गेलाय किंवा तो रोल दाखवला गेलाय की समीर वानखेडेंनी त्या Bads of Bollywoodवरती 2 करोड रुपयाचा मानहानीचा दावा ठोकलाय उच्च न्यायालयामध्ये. काय विषय हेच सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे तुम्हाला माहित असेल Bads of Bollywood सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे. शाहरुख खानचा मुलगा Aryan Khan पहिल्यांदा डेब्यू करतोय ॲज अ डिरेक्टर म्हणून, किंवा Bads of Bollywoodमध्ये एवढ्या सगळ्या स्टार लोकांची एंट्री झाली आहे, किंवा भरपूर सलमान खान असेल, रणबीर सिंग असेल, करण जोहर असेल, एवढे सगळे स्टार आहेत की या सगळ्या स्टार्सना घेऊन पहिल्यांदा नेपोकिड असणारा शाहरुख खानचा मुलगा हा कुठेतरी चांगलं काहीतरी करतोय. आणि मी स्वतः सिरीज बघितले. जर सिरीजबद्दल बोलायचं झालं तर सिरीज खरंच चांगली आहे. खूप टाईम नंतर असं काहीतरी वेगळं आणि खूप काहीतरी युनिक बघायचा चान्स आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर Netflixवरती जाऊन नक्की बघा. आता आपण पॉईंटवरती येऊया. समीर वानखेडे तुम्हाला माहीत असेल NCBचे माजी अधिकारी होते. समीर वानखेडे तुम्हाला माहीत असेल ड्रग्स असतील किंवा नशेडी पदार्थ असतील, हे सगळं पकडण्याचं जे एरोप्लेनमधनं वगैरे जी तस्करी व्हायची सगळं पकडायचं काम हे समीर वानखेडे करायचे. पण त्यांनी हा आरोप का केलाय तर माझी बदनामी केली आहे, मला चुकीच्या पद्धतीने दाखवलंय, मला नकारात्मक पद्धतीने दाखवलंय आणि यामुळं मी या Bads of Bollywood या सिरीजवरती मानहानीचा दावा ठोकतोय. तुम्हाला मी स्टोरी सांगतो. त्या सिरीजमध्ये होतं काय, तर सीन असा आहे की एक पार्टी चालू असते, त्या पार्टीमध्ये सगळे नशेडी पदार्थ वगैरे सगळे यूज करत असतात आणि अचानक एक पोलीस व्हॅन येते. त्या पोलीस व्हॅनमध्ये हुबेहूब म्हणजे ॲक्च्युली डुप्लिकेटच समजा समीर वानखेडेंचा रोल करणारा एक ॲक्टर आहे जो डिक्टो समीर वानखेडेंचाच रोल करतोय, त्यांच्यासारखंच बोलतोय, पण त्यांना अगदी टॉक्सिकरित्या दाखवलंय, अगदी ओरडतात, अगदी जोरात स्वतः नशा करतात, हे देखील थोडंसं दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि त्यांनी त्या पार्टीच्या बाहेर असणाऱ्या एका व्यक्तीला नशा करताना पकडतात. पकडल्या पकडल्या तो व्यक्ती म्हणतो की सॉरी, मी तर बॉलिवूडमधून नाही आहे. आणि हे ऐकल्या ऐकल्या समीर वानखेडे ओरडतात जोरात आणि त्याला सोडून देतात. आणि हे ऐकल्यानंतर समीर वानखेडे ओरडतात आणि त्याला सोडून देतात. सोडून फक्त देत नाहीत तर बॉलिवूडमधला दुसरा एखादा कलाकार असतो जो की ड्रग्ज किंवा जो की नशेडी पदार्थाचं सेवन करत असतो, ते ऐकल्या ऐकल्या समीर वानखेडे त्या बॉलिवूडच्या एका कलाकाराला लगेच जाऊन पकडतात आणि स्वतः जल्लोष करतात किंवा खूप जसे एक विक्ट्री केल्यासारखी एक ट्राय करतात. आता या सीनवरनं समीर वानखेडेने असा दावा केला की ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे, ही माझी मानहानी करणारी आहे, कारण याच्यामध्ये दाखवलं गेलं की माझी बदनामी केली की पोलीस असेच असतात का, किंवा समीर वानखेडे असा आहे, त्याचं दिसायला पण हुबेहूब तो ॲक्टर तसा दिसत होता की समीर वानखेडे असाच आहे का, किंवा त्याची चूक आहे, तो असंच प्रत्येकाला ट्रीट करतो का, किंवा समीर वानखेडे कायम प्रत्येक बॉलिवूडवरतीच टार्गेट करत आलाय का, असं त्यांची प्रतिमा बाहेर दिसते. त्यामुळे समीर वानखेडेंनी हा मानहानीचा दावा केलाय. हा त्या ॲक्टरवरती केला आणि ॲक्टर बरोबर त्या Bads of Bollywoodच्या पूर्ण टीमवरती किंवा प्रोड्युसरवरती, डिरेक्टरवरती 100% केला. आता हा विषय एवढं प्रसिद्ध होतात याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्हाला आठवते 2021मध्ये क्रूजमध्ये, पाण्यातल्या क्रूज शिपमध्ये एक पार्टी चालू होती आणि त्या पार्टीमध्ये शाहरुख खानचा मुलगा Aryan Khan हा पोलिसांना सापडला होता. पोलिसांनी त्याला अरेस्ट केलं होतं याच सगळ्या नशेडी पदार्थांच्या या मामल्यामध्ये. आणि ज्यांनी त्याला अरेस्ट केलं होतं ते सगळं डिपार्टमेंट ज्यांचं होतं किंवा जे मेन समोर अधिकारी होते ते होते समीर वानखेडे. आणि तेव्हा शाहरुख खान वर्सेस समीर वानखेडे खूप चाललं होतं, सगळ्या न्यूज पोर्टलमध्ये सगळ्या गोष्टींच्यामध्ये समीर वानखेडे वर्सेस शाहरुख खान असं चाललं होतं. आणि त्यावेळी समीर वानखेडेंनी शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानला अटक केलं होतं आणि काही म्हणजे कॉन्ट्रोवर्सी खूप मोठी झाली होती. तर त्याच गोष्टीला थोडासा टच देण्यासारखं काम आर्यन खाननी त्याच्या Netflixवरच्या या Bads of Bollywoodच्या सिरीजमध्ये एक कॅरेक्टर असं दाखवलं की जो पोलीस आहे तो पोलीस स्वतः येतो, ड्रग्ज करणाऱ्यांना लोकांना पकडतो, पण जर ते बॉलिवूडमध्ये नसतील तर त्यांना सोडून देतो आणि नवीन कोणतरी बॉलिवूडमधले जे कलाकार आहेत त्यांना पकडतो आणि मग विक्टरी दाखवतो. असं काइंड ऑफ फक्त बॉलिवूडलाच टार्गेट करणारा एक पोलीस ऑफिसर आहे आणि तो असा असा आहे अशा प्रकारे दाखवायचा प्रयत्न केलाय. पण ॲज अ म्हणजे डिरेक्टर त्यांनी जे केलंय त्याच्यामध्ये हुबेहूब जे यूज केलंय तिथं कुठंतरी गेम जरासा यांच्या हातात आला समीर वानखेडे यांच्या, कारण त्यांनी जी पर्सनॅलिटी दाखवली आहे, जो ॲक्टर दाखवलाय, जे हुबेहूब दिसत अगदी डिक्टो दिसते. तुम्हाला मी ते फोटो पण दाखवतो, पण बघू फोटो दाखवायला थोडंसं अवघड आहे कारण सध्या यूट्यूब सगळ्यांना स्ट्राईक मारायला लागले, त्यामुळे फोटो बिटो दाखवायचे असं भानगडीत मी पडणार नाही. हां, पण हुबेहूब अगदी डिक्टो दाखवले, त्यामुळे समीर वानखेडेंनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. पण मला असं वाटतं की ॲज अ क्रिएटर दृष्ट्या त्यांनी पण बॅक ऑफ the point काहीतरी ठेवले असतील की आम्ही नाव नाही यूज केलं किंवा आम्ही त्यांचा म्हणजे त्यांचा चेहरा यूज केला असं काही नाही आहे, किंवा त्यांचं हुबेहूब तसं काही केलं असं काही नाही आहे. त्यामुळे ॲज अ क्रिएटर दृष्ट्या त्यांच्याकडे पण काही पॉईंट्स असणार आहेत. पण Netflixवरती त्यांनी दावा ठोकताना खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले, ते म्हणजे Netflix हे कोट्यावधी लोकं बघतात आणि ही जी गोष्ट आहे म्हणजे समीर वानखेडे असेल किंवा NCB असेल किंवा हे सगळं नार्कोटिक्स डिपार्टमेंट असेल, हे इंडियातलं असंच आहे का किंवा बाहेर असंच असतं का किंवा हे अशाच पद्धतीनं चालतं का, अशी एक निगेटिव्ह एक इमेज बाहेर लोकांना दिसते असं समीर वानखेडेंचं मत आहे. त्याचबरोबर माझी जी प्रतिमा आहे किंवा एवढं वर्ष मी काम केलंय या प्रतिमेस नुकसान या गोष्टीमुळे झालंय असं देखील त्यांचं मत आहे. त्याचबरोबर हे पोलीस असेच असतात का असं एक निगेटिव्हली इमेज त्या Bads of Bollywoodच्या सिरीजमधून बाहेर येते असं समीर वानखेडेंनी बोलले. आणि मानहानीच्या दाव्यानंतर त्यांनी 2 कोटी रुपये यांची मागणी केली. तर ही नेटवरती माहिती आहे, खरं खोटं डिटेलमध्ये तुम्हाला नेटवरती सर्च केल्यावर कळेलच, मी पण सर्च करूनच स्क्रिप्ट बनवले. त्यामुळे 2 कोटी रुपयाची मागणी समीर वानखेडेंनी केली आहे सध्या. आणि त्याचबरोबर कोर्ट काय निकाल देतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण एक साईडला एक क्रिएटर आहे, एक डिरेक्टर आहे जो की काही गोष्टींना, रिअल गोष्टींना as a cinematic liberty use करून आपल्या वेबसिरीजमध्ये यूज केला आहे. आणि त्याचबरोबर एक सिरियस पॉईंट आहे, सिरियस म्हणजे एक पोलीस ऑफिसर आहेत की त्यांच्या इमेजवरती किंवा आपल्या इंडियाच्या पोलीसवरती इमेजवरती ह्या सगळ्या गोष्टी येतात. आता याचं कोर्ट काय निकाल देतं याच्यावरती सगळ्यांचं लक्ष असणार आहे. बाकी ही माहिती तुम्हाला माहिती होती का आणि काय वाटतं तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.